नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ओएसिस करिअर पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महा TET एक्झामसाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे इंग्रजी व्याकरण. इंग्रजी व्याकरण जे TET paper क्रमांक 1 आणि TET paper क्रमांक 2साठीही तुम्हाला 30-30 गुणांसाठी विचारलं जातं. नेमकं इंग्रजी व्याकरणाची तयारी कशी करायची आहे, मागील 8 वर्षामध्ये जे दोन्ही पेपर झाले TET 1 आणि TET 2, या पेपरमधील ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या प्रश्नपत्रिकेमध्ये आलेले जे काही इंग्रजीवरील टॉपिक आहेत त्याचं एकदा वर्गीकरण करून घेऊ, जेणेकरून येणाऱ्या TET एक्झामसाठी आपल्याला कळून जाईल की इंग्रजी व्याकरणावर आधारित कोणत्या टॉपिकवर प्रश्न विचारतात. म्हणजे मागील 8 वर्षाच्या प्रश्नपत्रिकाचं वर्गीकरण, IMP topic, कोणती पुस्तकं वाचायची आहेत आणि त्याचबरोबर यावर आधारित टेस्ट सिरीज तुम्हाला कशा पद्धतीनं जॉईन करायची याचीसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेऊया. पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या TETसाठी त्याची मदत होईल. सर्वप्रथम तुम्ही आपलं जे ॲप आहे ओएसिस करिअर पॉईंटचं, हे ॲप तुम्ही प्ले स्टोअरवरून किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन लिंकवरून हे डाउनलोड करू शकता. तिथे तुम्ही TETमध्ये गेलात की तुम्हाला सब्जेक्ट वाईज टेस्ट मिळून जाईल. आपण पेपर क्रमांक 1 आणि पेपर क्रमांक 2चं स्वतंत्र ॲनालाइज वर्गीकरण केलं. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे वर्गीकरण पण केलं आणि 2013 ते 2024मध्ये झालेले जे काही जेवढे पेपर आहेत, म्हणजे प्रत्येक इयरचे 2 पेपर, असे 16 व्हिडिओ इंग्रजीचे स्वतंत्रपणे आपण प्रत्येक इयरचा व्हिडिओ ॲनालाइज करणारा, चारही पर्यायाचा ॲनालाइज करण्याला आपण व्हिडिओ अगोदर बनवले, नंतर वर्गीकरण केलं टॉपिकचं आणि त्यावर आधारित आपण टेस्ट सिरीज क्रिएट केलेली आहे, जी टेस्ट सिरीज तुम्हाला दोनही पेपरसाठी उपयुक्त ठरणार आहे. कारण दोन्ही पेपरचे व्हिडिओ बनवले, दोन्ही पेपरचं वर्गीकरण केलं आणि दोन्ही पेपरला उपयुक्त अशी ती टेस्ट सिरीज असणार आहे. तुम्ही 2 पेपर जे आहेत ते फ्रीमध्ये ॲपमध्ये जाऊन सोडवू शकतात. तर अधिक वेळ न घेता आपण सर्वप्रथम TET paper क्रमांक 1चं वर्गीकरण करू टॉपिकनुसार आणि नंतर मग आपण 2चं वर्गीकरण करूयात.
ग्रामरचे टॉपिक आहेत नाऊन. नाऊन 2024ला 2 मार्कला विचारला आहे, 21ला 2 मार्कला आहे, 2019ला प्रश्न आला नाही, 2018ला 2 मार्कला विचारला आहे, 17ला 2 मार्कला विचारला आहे, 16ला प्रश्न आला नाही, 14ला 2 मार्कला आहे आणि 13ला प्रश्न आला नाही. म्हणजे एकूण नाऊन मागील 8 वर्षाच्या प्रश्नपत्रिकांमध्ये 10 मार्कला विचारला गेलेला आहे. त्यामध्ये आता नाऊन जेंडर हा 2 वेळेस विचारला गेलेला आहे, नाऊन नंबर हा 3 वेळेस विचारला गेलेला आहे. आता आपण असे सर्व टॉपिकवरती चर्चा करणार आहोत. जसं बघा, प्रोनाऊन आतापर्यंत 1 मार्कला विचारला गेला, ॲडजेक्टिव्ह हा आतापर्यंत एकूण 9 मार्कला विचारला गेला. बघा 1, 2, यावेळेस 3 प्रश्न आले, 2 प्रश्न आले, 1 प्रश्न आला. त्यानंतर मॉडल ऑक्झलरी आहे, हा 3 मार्कसाठी विचारला गेला टॉपिक. व्हर्ब आहे, आतापर्यंत 4 मार्कसाठी विचारला गेला. ॲडव्हर्ब आहे, आतापर्यंत एकूण 3 मार्कसाठी विचारला गेला आहे. कंजक्शन थोडं जास्त वेटेज आहे, आतापर्यंत 7 मार्कला विचारला गेला आहे. परंतु जर आपण आता प्रिपोजिशन हा टॉपिक बघितला तर आपल्या असं लक्षात येईल की बघा 2024ला प्रश्न आहे, 20ला आहे, 19ला आहे, 18, 17 असा प्रत्येक वर्षी म्हणजे 2013 ते 2024 प्रत्येक वर्षी प्रिपोजिशनचा प्रश्न विचारण्यात आला आहे. एकूण 12 प्रश्न विचारले गेलेले आहेत. म्हणजे आता प्रिपोजिशन हा टॉपिक आपल्याला कंपल्सरी करायचा आहे. इंटरजेक्शन 2 मार्कला विचारला गेला आहे. आर्टिकल्स प्रत्येक वर्षी विचारला, एकूण 9 मार्कला विचारला गेला. सेंटेन्स टाईप एकूण 11 मार्क्ससाठी विचारला गेला आहे. व्हॉइस प्रत्येक वर्षी विचारला गेला, एकूण 9 मार्कसाठी. क्वेश्चन टॅग 2 मार्कसाठी, डिग्री 6 मार्कसाठी, डायरेक्ट इनडायरेक्ट 10 मार्कसाठी. मग आता या इमेजमधून आपलं असं लक्षात येतं की प्रिपोजिशन जो टॉपिक आहे, त्यानंतर आर्टिकल टॉपिक आहे, त्यानंतर चेंज the voice topic आहे आणि डायरेक्ट इनडायरेक्ट आहे. हे 4 टॉपिक असे आहेत की जे कंपल्सरी विचारले गेलेले आहेत. 2013 ते 2024 कंपल्सरी प्रत्येक वर्षी प्रश्न विचारला गेला आहे. पुढे आता क्लॉज आहे, क्लॉज 4 मार्कला विचारला गेला आतापर्यंत. पुढे फिगर ऑफ स्पीच आहे, 2 मार्क्ससाठी विचारला गेला आहे. रिअरेंज the sentence 7 मार्क्ससाठी विचारला गेला आहे. ग्रॅमॅटिकली करेक्ट 2 मार्क्ससाठी विचारला गेला आहे. करेक्ट स्पेलिंग किंवा मिसपेल्ड वर्ड हा आतापर्यंत 9 मार्क्ससाठी विचारला गेला आहे. पंक्च्युएशन मार्क 1 मार्क्ससाठी विचारला गेला आहे. इरर 7 वर्ष विचारला गेला, एकूण 9 मार्क्ससाठी. आता पेपर 1मधील व्होकॅबलरीचे टॉपिक पाहणार आहोत आपण, ज्यामध्ये सिनॉनिम आतापर्यंत 8 मार्कला विचारला गेला आहे. अँटॉनिम 8 मार्कसाठी आहे. अँटॉनिमचं विशेष आहे, 8ही वर्षे एक एक प्रश्न आलेला आहे. म्हणजे जे 8 वेळेस पेपर झाले, प्रत्येक वर्षी एक पेपर एक प्रश्न होता. साऊंड ऑफ ॲनिमल आतापर्यंत 7 मार्कला विचारला गेला आहे. यंग वन आतापर्यंत 6 मार्कला विचारला गेला आहे. होम ऑफ ॲनिमल्स 2 मार्कला विचारला गेला. होमोनिम्स 2 मार्कला विचारला गेला आहे. वन वर्ड सबस्टिट्यूशन आतापर्यंत 10 मार्कला विचारला गेला. फक्त 2013ला प्रश्न नाही, नाही तर 7ही वर्ष, त्यापैकी 3 वर्ष 2-2 प्रश्न आहे, 4 वर्ष 1-1 प्रश्न आहे. वेटेज आहे 10 मार्क्ससाठी.
त्यानंतर आहे बघा इडियम आणि प्रोव्हर्ब्स 2 मार्कला विचारले गेले, फ्रेजेस 7 मार्कला विचारल्या गेल्या, फ्रॉम अ मिनिंगफुल वर्ड, एक मिनिंगफुल वर्ड बनवायचा असतो तो 4 मार्कला विचारला गेला आहे आणि पॅसेज कंपल्सरी 5 मार्कला, एकूण 40 मार्क. आता आपण बघा पेपर 1चं ॲनालाइज पाहिलं तर आपलं असं जाणवलं की पेपर 1मध्ये काही घटक असे आहेत जसं प्रिपोजिशन असेल, आर्टिकल असेल, व्हॉइस असेल, डायरेक्ट इनडायरेक्ट असेल, अँटोनिम असेल, हे कंपल्सरी विचारलेले टॉपिक आहेत. आता आपण काय केले, पेपर 1चे पूर्ण 8ही वर्षाचे जे पेपर आहेत 2013 ते 2024 यांच्या 30ही प्रश्नांचं डिटेल स्पष्टीकरण असलेले चारही पर्यायासहित पूर्ण 8 व्हिडिओ आपल्या चॅनलला उपलब्ध आहेत. आणि याच धर्तीवर आधारित पेपर 1 आणि पेपर 2 दोघांचंही ॲनालाइज, दोघांचेही 8ही व्हिडिओचं स्पष्टीकरण म्हणजे 16 व्हिडिओ स्पष्टीकरणासहित ॲनालाइज करून आपण व्हिडिओ बनवलेले आहेत व त्याच धर्तीवर आपण टेस्ट सिरीज आपली बनवलेली आहेत पेपर 1 आणि पेपर 2 दोघांसाठी कंबाईन. Oasis Career Pointच्या ॲपमध्ये, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे किंवा प्ले स्टोअरला oasis career point search करा, त्यामध्ये TET CTETमध्ये गेल्यानंतर इंग्लिशचं स्वतंत्र फोल्डर आहे जिथे तुम्हाला 10 पेपर मिळणार आहेत. यामधील पहिले 2 पेपर तुम्ही फ्रीमध्ये सोडवू शकता, त्या 2 पेपरचा व्हिडिओसुद्धा पाहू शकता. त्याचबरोबर राहिलेले 8 पेपर प्लस 8 व्हिडिओ व तुम्हाला व्ह्यू क्वेश्चनचे त्या 8 तिथे पाहता येणार आहे. आता आपण पेपर 2चं स्पष्टीकरण बघूयात. पेपर 2 आहे नाऊन टॉपिक हा विचारलेला आहे जवळपास 4 मार्कला, प्रोनाऊन विचारलेला आहे 3 मार्कला, ॲडजेक्टिव्ह टॉपिक विचारला 1 मार्कसाठी, मॉडल ऑक्झरी विचारली आहे 7 मार्कसाठी, व्हर्ब विचारला आहे 3 मार्कसाठी, ॲडव्हर्ब विचारला आहे 2 मार्कसाठी, कंजक्शन आहे 5 मार्कसाठी. आता बघा आपण परत प्रिपोजिशन टॉपिक बघितला आहे तर हा 2 mark, 1 mark, 1 mark, 1 mark, 2 mark, 1 mark, 1 mark, 1 mark, एकूण 10 मार्कसाठी प्रिपोजिशन टॉपिक कंपल्सरी विचारलेला आहे. इंटरजेक्शन 1 मार्कसाठी विचारला आहे. आर्टिकल हा टॉपिक कंपल्सरी प्रत्येक वर्षी विचारला आहे, एकूण 9 प्रश्न. सेंटेन्स टाईप फक्त 2014ला नाही विचारला, नाहीतर कंपल्सरी आहे, एकूण 12 प्रश्न विचारलेले आहेत. त्यानंतर आहे बघा टेन्स हा टॉपिक 4 मार्क्ससाठी विचारला आहे. चेंज the voice दरवर्षी विचारला आहे, 2013पासून आतापर्यंत 10 प्रश्न आलेत. क्वेश्चन टॅग 5 मार्कला आला आहे. डिग्री 4 मार्कसाठी विचारला आहे. डायरेक्ट इनडायरेक्ट बघा, डायरेक्ट इनडायरेक्ट आहे, क्लॉज आहे, फिगर ऑफ स्पीच आहे, तीनही घटक 2013 ते 2024 दरवर्षी प्रश्न आहेत. डायरेक्ट इनडायरेक्ट आतापर्यंत 10 प्रश्न आलेत, क्लॉजचे आतापर्यंत 11 प्रश्न आलेत, फिगर ऑफ स्पीचचे आतापर्यंत 9 प्रश्न आले.
मिनिंगफुल सेंटेन्स बनवायचे आहे, तर 5 प्रश्न आले आहेत. पुढचे टॉपिक आहेत बघा, ग्रॅमॅटिकली करेक्ट सेंटेन्स, मिसपेल्ड किंवा करेक्ट स्पेलिंग आणि इरर हे कंपल्सरी विचारलेले आहेत. ग्रॅमॅटिकली करेक्टचे 11 प्रश्न आले. त्यानंतर बघा 2016ला तर ग्रॅमॅटिकली करेक्टचे 4 प्रश्न आले होते. करेक्ट स्पेलिंग और मिसपेल्ड 8 प्रश्न आलेत, इररचे 9 प्रश्न आलेत. आता पेपर 2ची जर आपण व्होकॅबलरी पाहिली तर सिनोनिम आणि अँटोनिम कंपल्सरी आहेत, समानार्थी विरुद्धार्थी 8 प्रश्न आले, 9 प्रश्न आले. ओके, पुढे आहे साऊंड ऑफ ॲनिमल 2 प्रश्न आलेत, ऑफस्प्रिंग किंवा यंग वन 3 प्रश्न आलेत, होमोनिम 3 प्रश्न आलेत, वन वर्ड सबस्टिट्यूशनचे कंपल्सरी प्रश्न आहेत 1 2 1 2, एकूण 13 प्रश्न आलेत. ओके, इडम आणि प्रव्हर्ब्स 6 प्रश्न आलेत, फ्रेजचे 7 प्रश्न आलेत. वर्ड आता फॉर्म अ मिनिंगफुल वर्ड, आपले फॉर्म करावा लागतो वर्ड, शब्द मागं पुढे दिलेले असतात ते अल्फाबेट, त्यातून एक मिनिंगफुल वर्ड तर आलाय बघा 5 वेळेस 5 मार्क्ससाठी. पॅसेज 2013ला आणि 2024ला आला नाही, 2014ला 2 मार्कला होता, इतर वेळेस 5-5 मार्कला आहे. एकूण 27 प्रश्न आहेत. पोएम आहे 2013ला आली होती 5 मार्कला, 2024ला आली 5 मार्कला, 2014ला 3 मार्कला, एकूण 13 प्रश्न आहेत. डायलॉग रायटिंग आता पण फक्त एकदा आली होती 3 मार्क्ससाठी. ओके, म्हणजे बघा आता आपल्या लक्षात येईल आपण काय केलं आहे की पेपर 2 जो आहे याचेही 2013 ते 2024पर्यंत IMP topic आपण पाहिले आहेत. जे कंपल्सरी विचारले ते टॉपिक कोणते एकदा रिवाईज करतो बघा. प्रिपोजिशन आहे, आर्टिकल आहे, चेंज the voice आहे, डायरेक्ट अँड इनडायरेक्ट आहे, क्लॉज आहे, फिगर ऑफ स्पीच आहे, ग्रॅमॅटिकली करेक्ट सेंटेन्स आहे, करेक्ट किंवा मिसपेल्ड वर्ड आहे, करेक्ट स्पेलिंग किंवा मिसपेल्ड वर्ड आहे, इरर आहे, सिनोनिम आहे, अँटोनिम आहे, वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे. एवढे टॉपिक म्हणजे जवळपास 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 आणि 12. पेपर एकला तुलनेनं मोस्टली फक्त 6 टॉपिक होते जे कंटिन्यू आले, परंतु पेपर 2साठी 12 टॉपिक असे आहेत जे प्रत्येक वर्षी आले. म्हणजे पहा, जर या 12 टॉपिकला आपण फोकस केला तर हे 12 मार्क आपले कन्फर्म होणार. येते लक्षात? आता याच प्रकारे आपण काय केलं, जसं पेपर 1चं सांगितलं तसंच पेपर 1 आणि 2 दोन्हीही 2013 ते 2024 डिटेल स्पष्टीकरणासहित 8 + 8 16 पेपर उपलब्ध आहेत आपल्या यूट्यूब चॅनलला, फ्रीमध्ये उपलब्ध आहेत. व हा सगळा आधार घेऊन आपण आपलं जे ॲप आहे ओएसिस करिअर पॉईंटचं, या ॲपमध्ये, ज्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे किंवा प्ले स्टोअरला तुम्ही oasis career point search करा. स्वतंत्र टेस्ट सिरीज बनवलेली आहे, अगदी नॉमिनल फीस आहे. 2 पेपर तुम्ही फ्री सोडवू शकता, 2 व्हिडिओ पाहू शकता. त्यानंतर 8 पेपरसाठी तुम्हाला फीस भरावी लागेल. आता आपण थोडंसं पुस्तक आणि स्टडी मटेरियलविषयी बोलूयात. बघा, इयत्ता पहिली ते आठवीचे जे कमी पुस्तक आहे यामध्ये विचारलेलं ग्रामरवरती फोकस करायचं आहे. पाचवी व आठवी किंवा पाचवी नवोदय, पाचवी आणि आठवी स्कॉलरशिप ते बुकसुद्धा उपयोगी होतील. जर तुम्हाला इतर बुक घ्यायचे आहे तर पाल्यान सुरी सरांचं बुक आहे, बाळासाहेब शिंदे सरांचं बुक आहे किंवा BS काळे सरांचं बुक आहे, जे तुम्हाला यासाठी मदतीला होणार आहे. आता आपले जे काही इतर सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म आहेत, ज्यामध्ये आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं, टेलिग्राम चॅनल जॉईन करा. सर्वांच्या लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. व्हॉट्सअप चॅनलही फॉलो करा, आपलं फेसबुकला फॉलो करा व इन्स्टालाही फॉलो करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या सर्व मित्रांना शेअर करा. धन्यवाद.